नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami Spirit या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे दहा जुलै, गुरुवार, गुरुपौर्णिमा आहे. तर आज आपण सर्व स्वामी भक्तांनी गुरुपद घ्यायचे असते. तर बघा, स्वामी समर्थ हा मार्ग गुरुशिष्य परंपरेचा मार्ग आहे. अर्थातच गुरुच्या सेवेचा हा मार्ग आहे आणि अनुभव अनुभूतीचा मार्ग आहे. तर गुरु आपल्या आयुष्यातलं गुरुचं महत्त्व काय, गुरु कोण असावा, तर थोडक्यात आपल्या आयुष्यात पाच महत्त्वाचे गुरु असतात. आई, वडील, शिक्षक, व्यावसायिक गुरु आणि आध्यात्मिक गुरु. तर स्वामी महाराजांना गुरु करून करण्याबद्दल आपल्या मनात जर काही शंका येत असतील तर त्यांचं निरसन नक्कीच या व्हिडिओमुळे होणार आहे. तर बघा, स्वामी महाराज हे आपले प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूचे अवतार आहेत आणि दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू, महेश्वर या तिन्ही देवांचे अवतार आहेत. तर आपण काय म्हणतो, गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, आणि महेश्वर, मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. हे आपण नेहमीच म्हणत असतो, ऐकत असतो. तर या गुरूंना आज गुरुपद घेताना कोणता मंत्र म्हणायचा आहे तो मी आपल्याला थोडक्यात सांगणार आहे. तर सकाळी उठून स्वच्छ आंघोळ वगैरे झाल्यावर, आपली नित्यसेवा झाल्यावर तुम्ही एक स्वामी महाराजांचा एका चौरंग किंवा पाटावर फोटो मांडा. फुले, धूप, दीप लावून पूजा करा स्वामी महाराजांची. खडीसाखरेचा नैवेद्य ठेवा. एक नारळ घ्या, त्यावर एक फूल, खडीसाखर आणि हातात आपल्या तर ना ते नारळ घेऊन हा मंत्र म्हणा. मंत्र आहे, अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदक तीर्थ जठरे धारम्याम्यहम धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम. पुन्हा एकदा ऐका, अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदक तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम.
हा मंत्र म्हणायचा आहे आणि ती नारळ आपल्या स्वामी महाराजांच्या फोटो पुढं ठेवायचं आहे. ज्यांना कोणाला जर केंद्रामध्ये जायचं जमत असेल त्यांनी केंद्रामध्ये जा आणि ज्यांना कोणाला शक्य नसेल त्यांनी आपल्या घरीच गुरुपद घ्या आणि आपल्या स्वामी महाराजांना प्रार्थना करा, हे स्वामी देवा, मी आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमचं गुरुपद घेत आहे, तर पुढल्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझं गुरुपद स्वीकार करा आणि मी आजपासून तुमचे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करीन, क्रमशः सारामृताची तीन अध्यायाचे रोज पठण करील. ही सेवा माझ्याकडून नित्य करून घ्या आणि सदैव माझ्या पाठीशी उभे राहा, सदैव माझ आमचं रक्षण करा. सुख दुःखात तुम्ही नेहमी आमच्या पाठीशी कायम उभे राहा. तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा मंत्र आमच्या कानात नेहमी घुमत राहू द्या, अशी प्रार्थना करा आणि आपलं गुरुपद पूर्ण करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.